नमस्कार सर्वांना, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बघा मित्रांनो, खूप महत्त्वाचा विषय आहे की आता शिक्षक बदली प्रोफाईल बऱ्याच जणांची भरणे सुरू आहे आणि Email ID बऱ्याच जणांचे जे जुने आहेत ते विसरले, कदाचित मोबाईल बदलले किंवा त्यांचे Email ID बदलले, याच्यामुळे आता Email ID लक्षात येत नाही आहे. Email ID recover कसा करायचा, तो Email ID तुमचा परत तुमच्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने आणायचा ते आपण आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला कोणत्या प्रकारचा व्हिडिओ हवा असेल तर तसंही कळवा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब करताना थोडासा कंजूसपणा करत आहेत तर कंजूसपणा करू नका, मन मोकळेपणाने सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला सुरुवात करूया. तर आपल्याला बघा जुना Email ID recover करायचा आहे तर आपल्याला जीमेल ॲपमध्ये जायचं आहे. ठीक आहे, जीमेल ॲपमध्ये गेल्याच्यानंतर इथे वर आयकॉन आहे, त्या आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या ईमेल IDच्या खाली बरोबर ॲड अनादर अकाउंट असं दिसते, त्याला क्लिक करा. ॲड अनादर अकाउंटला गेल्याच्यानंतर इथे गुगल आहे बघा, या गुगलला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, गुगलला क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या स्क्रीन लॉकचा पासवर्ड तुम्हाला द्यायचा आहे किंवा फिंगरप्रिंट वगैरे तुमचं काय असेल ते, जे स्क्रीन लॉक असते की नाही तो, नाहीतर तुम्ही म्हणाल की त्या Email IDचा पासवर्ड पाहिजे, तर तसं नाही मित्रांनो. तुमच्या मोबाईलचा लॉक जो स्क्रीन लॉक असतो की नाही, आपण सुरुवातीला उघडतो तो टाकायचा आहे. आता तुम्हाला Email ID recover करायचा आहे तर इथे ईमेल और फोन आहे बघा, तर या ठिकाणी जो Email ID तुम्हाला रिकवर करायचा आहे तो Email ID तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, तो Email ID इथे टाकल्याच्या नंतर मग तो रिकवर होतो. तर आता इथे मी Email ID टाकतो. ठीक आहे, मला हा Email ID recover करायचा आहे, फक्त एवढंच टाका, @gmail.com नाही टाकलं तरी चालते इथं, आणि नेक्स्ट करा. आता नेक्स्ट केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आलं बघा, confirm that you are not a robot. बघा तुम्ही ह्युमन आहात हे त्यांना सिद्ध करायचं आहे, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे I am not a robot, की मी रोबोट नाही आहे. आता त्याला क्लिक केल्याच्या नंतर काय आलं आहे की ट्रॅफिक लाईटला क्लिक करा. आता जिथे जिथे तुम्हाला ट्रॅफिक लाईट दिसते तिथे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, याला क्लिक केलं, इथे करा नेक्स्ट. नेक्स्ट केल्याच्या नंतर आता त्यांनी सांगितलं आहे select all square with bicycle. Bicycle जिथे जिथे आहे की नाही तिथे त्या त्या स्क्वेअरला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, एवढ्या स्क्वेअरला बायसिकल मला दिसत आहे आणि मी त्याला क्लिक केलं आहे. इथे व्हेरीफाय म्हणा, व्हेरीफाय म्हटलं, आता तुम्ही व्हेरीफाय झालं, खाली आता नेक्स्ट बटन आहे बघा, त्या नेक्स्ट बटनावर क्लिक करा. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला इथं टाकायचं आहे पासवर्ड. ठीक आहे, जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर तुम्हाला फॉरगॉट पासवर्ड करावं लागेल. ठीक आहे, तर इथे मी पासवर्ड टाकण्याचा प्रयत्न करतो.
ठीक आहे, पासवर्ड टाकल्याच्या नंतर इथे आपण नेक्स्ट करूया. बघा, नेक्स्ट केल्याच्या नंतर यस, त्यानं म्हटलंय की परफेक्टली तुमचा पासवर्ड जुळलेला आहे. जर जुळाला नाही तर खाली फॉरगेट पासवर्ड करायचं. आता त्यांनी इथं विचारलेलं आहे की तुमचा मोबाईल नंबर, या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर टाका असं ते म्हणत आहे. जो लास्टला या ठिकाणी बघा जे दिसत आहे लास्टला नंबर 76, तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर इथे सेंड म्हणा. सेंड म्हटल्याच्या नंतर या नंबरवर एक कोड येईल, तो कोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, हा कोड या ठिकाणी टाकल्याच्या नंतर तो मोबाईल चेक करायचा, त्या मोबाईलवर कोड आलेला असणार. ओके, तर आपण थोडंसं कोडचं वेट करूया. येस, या ठिकाणी कोड आलेला आहे. तो कोड जीच्या पुढचा जो अंक आहे की नाही तो टाकायचा आहे. ओके, तर मी तो टाकतो. तो टाकल्याच्या नंतर इथे नेक्स्ट करायचा आहे. ठीक आहे, तर कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तर ईमेलला टू स्टेप व्हेरिफिकेशन करून ठेवत चला. ते करून ठेवल्यामुळे काय होतं, या सगळ्या गोष्टी सोप्या होतात. पासवर्ड जरी तुम्ही विसरलात ना तरी ते रिकवर करायला सोपं जातं. त्याच्यामुळे टू स्टेप व्हेरिफिकेशन करा, भविष्यामध्ये कोणीही तुम्हाला त्रास देणार नाही. टू स्टेप व्हेरिफिकेशन खूप महत्त्वाची आहे. इथे बघा, यस I am in म्हणा. यस I am in म्हटलं की या ठिकाणी I agree म्हणा. I agree म्हटल्याच्या नंतर आता तुमचं Email ID या ठिकाणी सुरू झालेला आहे. ठीक आहे, थोडं वेळ थांबायचं, थोडं वेट करायचं आणि त्या ठिकाणी मग तो Email ID सुरू होतो. थोडं वेळ वेट करा, जस्ट अ फ्यू मुमेंट्स, नंतर मग मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असणार. अशा पद्धतीने तुम्ही जर पासवर्ड विसरलाच असाल ना तर खाली फॉरगॉट पासवर्ड शब्द असतो, त्या फॉरगॉट पासवर्डला क्लिक करायचं. आणि दरवेळेसची सवय तोडायची मित्रांनो, की माझा मोबाईल बदलला Email ID बदलतो, मोबाईल बदलला Email ID बदलतो, असं नाही करायचं. तो एकच Email ID ठेवायचा जो शेवटपर्यंत तुम्हाला सिक्युअर ठेवत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. जस्ट अ फ्यू मुमेंट्स, कधी कधी हे पटकनसुद्धा होते ही प्रोसेस, कधी कधी त्याला खूप वेळसुद्धा तुम्हाला लागू शकतो. तर झालं बस, आता 2 मिनिटामध्ये तुमचं Email ID तिथे अटॅच होऊन जाईल जीमेलला. ठीक आहे, आता अटॅच झालं की नाही इथे आयकॉनला क्लिक करा. आयकॉनला क्लिक केल्याच्या नंतर बघा हे लास्टला हा Email ID या ठिकाणी अटॅच झालेला आहे. बरं, त्याच्यामध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला बरेचसे मेल त्याच्यामध्ये आलेले दिसतात. ठीक आहे, अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि सगळ्यांना शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.